आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. डोणवत परिसरात उन्हाळी हंगामातील भात पीक लागवडीला सुरुवात. कोकणाला धान्याचं कोठार म्हणून ओळख आहे. अलीकडच्या काळात शेती व्यवसाय लोप पावत असल्याचं चित्र जरी असलं तरी खालापूर तालुक्यात भात हे प्रमुख उत्पादन आहे. तालुक्यात उन्हाळी हंगामातही पाटाच्या पाण्यावर अनेक गावात भात पिकाची लागवड करून येथील प्रयोगशील शेतकरी भाताचं उत्पादन घेत आहेत. त्यामुळे असंख्य गावातील पडीक क्षेत्रात वाढ होत आहे. मात्र काही गावातील शेतकऱ्यांचा शेती हाच व्यवसाय असल्यानं तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेती व्यवसाय केला जातोय. परंतु यावर्षी तालुक्यात पावसाळी हंगामात अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावत काही प्रमाणात भात पिकांचं नुकसान केल्यानं हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिसकावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत सापडला होता. परंतु या संकटानंतर शेतकरी राजानं उन्हाळी हंगामातील भात पिकाची पेरणी केल्यानं भाताचं रोप चांगलं आल्यानं डोणवत परिसरात उन्हाळी हंगामातील भात पीक लागवडीला सुरुवात झाल्यानं शेतकरी वर्ग शेतीच्या कामात व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. यावर्षी उन्हाळा हंगामात भात पिकाचं नुकसान झाल्यानं ऐन पीक तयार होण्याच्या काळात अवकाळी पाऊस पडत असल्यानं भात पिकाचं नुकसान झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे भात पिकाचं उत्पन्न काही प्रमाणात घटल्यानं लागवडीपासून कापणीपर्यंतचा खर्च निघणंही मुश्किल बनला होता. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत असतानाच आपलं मनोबल खचू न देता शेतकरी राजानं उन्हाळी हंगामात भात पेरणी करत त्या जिद्दीनं भाताची काळजी घेतल्यानं भाताचं रोप डौलदार झालं असता डोणवत परिसरात शेतकरी राजानं भात लागवडीला सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकरी राजा भात लागवडीच्या कामात मग्न असल्याचं या परिसरात पाहायला मिळतंय.